अरे कयूम, कुठे गेला होतोस तू एवढ्या दिवस? अरे एक तर जमीन हिसकावून द्यायचं सोडून अरे त्या केशवच्या पत्नीचा खून केला. अरे माझं डोकं तर अगदी शून्य झालंय, शून्य.
काळजी करण्याचं काही कारण नाही साहेब. हा कयूम तुमचा वफादार कुत्रा आहे. तुमच्यावर संकट येण्या अगोदर स्वतःचा सर कलम करेन.
अरे ते ठीक आहे, अरे पण त्या केशवच्या जमिनीचं मला सोक्ष मोक्ष लावायचंय. एकदा का ते जमीन माझ्या हातात आली ना तर त्या साल्याला सोडणार नाही.
सत्याभाई, त्या केशवच्या जमिनीचं स्वप्न सोडून द्या. तो साला जमिनीचा एक तुकडा पण देणार नाही.
अरे मग त्याला जाळून टाक साल्याचं उभं पीक आणि पेटवून दे साल्याच्या जमिनीची आग.
नाही सत्याभाई, ती अजून वेळ आलीच नाही. कारण सध्या वातावरण बहुत गडबड आहे.
अरे काय करायचं आहे ते तरी सांगशील की नाही?
जरा धीर रखो साहब, कारण आपला उठलेला हर एक चुकीचं पाऊल तुमच्याकडे इशारा करेल. त्यासाठी एक जालिम उपाय आहे आपल्याकडे. अगदी त्या रीतीने चालायला लागेल सत्याभाई तुम्हाला.
अरे कोणता आहे तो तरी सांगशील की नाही?
त्या केशवची मुलगी प्रिया अगदी तारुण्यानं भरली आहे. तिला फक्त आम्ही दाखवा लग्नाचा, मग करा खोटं प्रेमाचं नाटक आणि घ्या त्या स्टॅम्प पेपरवर त्यांच्या सह्या.
अरे पण ती पटेल तेव्हाच ना.
सत्याबाई, ते ना रोज स्वप्न बघत असते श्रीमंत मुलगा भेटावा म्हणून. मग तिला दाखवा ना आम्ही श्रीमंतीचा चांगला हाल.
अरे आता आलंय माझ्या लक्षात. अरे तिला महागाडी गिफ्ट घेऊन तिला प्रेमाच्या जाळ्यात फसवायचं आणि त्या साल्या केशवची जमीन स्टॅम्प पेपरवर सह्या घेवायचं आणि हिसकावायचं. <laughs> आणि काम झालं, आणि काम झालं की सालीला द्यायचं फेकून.
अगदी तसंच सत्याभाई. ती बघा इथं येतच असेल इकडे, कारण तिचा कॉलेजला जाण्याचा मार्ग हाच आहे.
अरे कयूम, अरे हा आनंद असा द्विगुणित झाला पाहिजे. अरे तू एक काम कर.